सार्वजनिक गणेशोत्सव म्हटलं की डोळ्यासमोर येते ती म्हणजे मुंबई, आणि मुंबईतला सार्वजनिक गणेशोत्सव म्हटलं की डोळ्यासमोर सल अलगद येतो तो म्हणजे लालबागचा राजा. अखेर लोकांचा विश लोकांची वाट बघण्याची जी वेळ आहे ती आता संपलेली आहे, कारण अखेर आता गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि आपण आहोत आता सध्या लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या संख्येने, लाख हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. गणेशोत्सवाचा हा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी इतक्या अफाट गर्दी इथे या ठिकाणी पाहायला मिळते. इकडे अत्यंत लोकांची गर्दी, भाविकांची गर्दी या ठिकाणी जमून आली आहे. मुंबई, महाराष्ट्रासह भारतभरातून लोक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यामुळे लोकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. प्रत्येक वयोगटातली, प्रत्येक वर्गातली लोक जे आहेत, जे भाविक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत, कारण लालबागचा राजा हे खरंच फक्त श्रद्धास्थान नसून तर एक लाडका बाप्पा आहे, एक वेगळी भावना आहे गणेश भक्तांची लालबागच्या राजा बाबतीत. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लालबागचा राजा जो आहे तो नवसाला पावतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळे भाविक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. खरं तर ही रांग कुठून सुरू होते, कुठे संपते हे देखील कळत नाहीये. लोक काल दुपारपासून जे आहेत गणेशोत्सव सुरू होण्या अगोदरपासून या ठिकाणी रांग लावून उभे आहेत. का? कारण उद्या जाऊन आपल्याला पहिलं दर्शन मिळावं. वेगवेगळ्या प्रकारे विभाजन जे आहे या ठिकाणी केलेलं आहे. काही ठिकाणी मुखदर्शनासाठी वेगळी रांग लागलेली आहे, तर काही ठिकाणी चरणस्पर्शासाठी वेगळी लाईन लागलेली आहे, तर व्ही I P दर्शन देखील या ठिकाणी मिळत आहे आणि त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने नियोजन केलं जात आहे, कारण मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात, तर त्यांचं व्यवस्थित कुठलंही दुखापत न होता नियोजन व्हावं यासाठी इथे व्यवस्थितपैकी उपाययोजना आखलेली आहे. लालबाग परळ हे आधी जे आहे ते गिरणी कामगारांसाठी हे जास्त प्रसिद्ध होतं, मात्र आता हे लालबाग परळ जे आहे ते विशेष लालबागचा राजा यासाठी प्रसिद्ध आहे. तुम्ही पाहू शकता नजर जाईल तिथपर्यंत इथे लोकांची गर्दी पाहायला मिळते. लांबच लांब रांगा, गर्दी, लोक भाविक जे आहे ते काल दुपारपासून या ठिकाणी तात्काळत उभे आहेत की कधी आपली रांगेतून आपला नंबर येतो आणि कधी आपण चरण स्पर्श करतोय, कधी आपण मुखदर्शन घेतोय. मात्र गणपती बाप्पाबद्दलची ही आरास, ही जी भावना आहे ती खरंच उल्लेखनीय आहे, खरंच शब्दात न मांडता येण्यासारखी आहे. वर्षभर जवळपास भाविक जे आहे ते या गणेशोत्सवाची वाट बघत असतात, विशेष म्हणजे मुंबईच्या गणेशोत्सवाची वाट बघत असतात. तुम्ही पाहू शकता आपण सध्या आहोत लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. अगदी महालासारखा प्रवेशद्वार जो आहे तो सजवलेला आहे. उत्तम देखावा, यातून तुम्ही समजू शकता की भाविक या ठिकाणी का जमतात. फक्त लालबागचा राजाचं दर्शन घेण्यापेक्षा देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक येतात. ते इथलं इथला जो देखावा आहे, प्रवेशद्वार आहे, तो बनवण्यासाठी कुठल्याही महालापेक्षा एखाद्या राजस्थानच्या महालात एखादी सुंदर महाल जो असतो त्यासारखं, त्याचा प्रतिकृती असल्यासारखा भास या ठिकाणी होतोय. कारण इतकी सुंदर बारीक नक्षीकाम केल्यासारखं या ठिकाणी त्या ठिकाणी देखावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे अत्यंत सुंदर असं तुम्ही पाहू शकता. भाविकांची गर्दी थांबायचं नाव घेत नाहीये. काल दुपारपासूनच, खरं तर मुखदर्शन ज्या दिवशी झालं तेव्हापासूनच जे आहे या ठिकाणी गर्दी पाहायला मिळत होती. लहान बाळांना सुद्धा घेऊन आलेला आहे. कुठल्याही वयोगटातला या ठिकाणी <clears throat> प्रत्येक वयोगटातली माणसं, लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर साठ वर्षाच्या वयस्कर माणसांपर्यंत या ठिकाणी गर्दी तुम्ही भाविक आलेले पाहू शकतात. आणि त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना देखील शासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पोलीस प्रशासनाकडून जो आहे तो बंदोबस्त, चोख बंदोबस्त. खरं तर भाविक म्हटल्यानंतर लालबागच्या राजाची जी ओढ असते, तो मोह असतो, त्यापायी अनेक भाविक जे आहेत ते आत जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र या ठिकाणी कोणीही विदाऊट I D, without प्रवेश, आय डीच्या शिवाय आत जाऊ नये यासाठी इथे विशेष उपाययोजना करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील चोख करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अनेक पोलीस व्हॅन जे आहेत त्या उभ्या आहेत. का कारण या ठिकाणी कुठलाही गैरप्रकार होऊ नये आणि व्यवस्थितपणे इथल्या सुरळीतपणे इथली उपाययोजना, इथला जो उत्साह आहे तो पार पडला जावा यासाठी इथे पोलीस देखील दक्षता घेऊन आहे सकाळपासूनच. खरं तर दोन दिवस झाले जेव्हापासून मुखदर्शन झालेलं आहे तेव्हापासूनच जे जी ही उपाययोजना आहे, जो बंदोबस्त आहे, पोलीस बंदोबस्त तो करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा मुख्य रस्ता आहे लालबागचा आणि लालबाग, चिंचपोकळी, करी रोड या आणि परेल यासारख्या रस्त्यांना जोडणारा लालबागचा हा रस्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी जी रहदारी आहे ती असतेच, मात्र गाड्यांसाठी देखील कुठल्याही त्यांना त्यांना देखील कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी देखील विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ट्रॅफिक पोलीस देखील तत्पर आहेत, या ठिकाणी दक्षता घेत आहेत की कुठल्याही जाणाऱ्या वाहनाला त्रास होऊ नये, वाहन चालकांना त्रास होऊ नये यासाठी. आपण काही भाविकांशी बोलूया, इथे काही उत्साही भाविक आहेत त्यांच्याशी पण बोलूया.
देवाची भक्ती आहे म्हणून सनी आम्ही मी पुण्यावरनं आलेलो आहे. हा.
कसं वाटतंय लालबागच्या राजाचं मनात काय स्थान आहे?
नाही, लालबागच्या मनाच्या देवाच्या ह्याच्यामध्ये लई अति आनंदाच्या, म्हणजे आपल्या उत्साहाने आम्ही पुण्याला पुण्यावरनं लालबागाच्या राजाच्या दर्शनासाठी आलेलो आहेत. आम्ही काल आलेलो आहे, म्हणून आज दुपारीपासून आम्ही नर गर्दीला लावून द दर्शनाच्या बारीला लावून सनी मग आता बाहेर आलो आहे. हा,
तर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांना शब्दात व्यक्तही करता येत नाहीये. मात्र सकाळपासून, दुपारपासून, कालपासून काही भाविक जे आहेत ते महाराष्ट्रातून आणि मुंबई महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या ठिकाणी जमलेले आहेत.
खूप एक्सायटेड आहोत आम्ही सर्व. आमचा ग्रुप आला आहे ऑफिसचा आणि एक दिवस आम्हाला सुट्टी आहे म्हणून आम्ही आलो आहे दर्शनासाठी. पण अजून आम्हाला लाईन बघून खूप भीती वाटते की आम्हाला दर्शन मिळणार नाही, हे तर नक्की आहे. पण तरी आम्ही ट्राय करतोय आमचं बेस्ट. Let's see.
लालबागच्या राजासाठी काय भावना आहे नेमकी मला तुझ्या?
मनापासून आम्ही खूप अ, मानतो देवाला की ते नवस पूर्ण होतात आणि खूप आधीपासून हे ऐकलं आहे, तर आम्ही तेच लेट्स
कधीपासून आतुरतेने वाट पाहते लालबागच्या राजाला जाण्यासाठी?
खूप महिन्यापासून, आधीपासून खूप.
तुझा गणेशोत्सव सध्या कसा सुरू आहे? तुमच्याकडेही गणपती बसतो का? कसं असतं वातावरण?
आमच्याकडे गणपती नसतो, आम्ही मंडपाचेच गणपती साजर करतो आणि त्याच्यामध्येच आम्ही मजा करतो.
ताई, तुम्ही सध्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय, खूप एकदम मस्त आणि असं वाटतंय काय जरा प्रसन्न झाल्यासारखं. माझी पण खूप इच्छा होती यायची, बघायची, पण असं आज पूर्ण होणार असं वाटतंय. पण आता काय माहिती, बघू आता जाऊन कसं <laughs> भेटतंय की.
दर्शनाची रांग बघितली का तुम्ही?
बघतले, खूपच रांग लागले, पण तरी काय करणार, राजा आहे म्हणजे बघणं गरजेचं आहे ना.
अच्छा, तुमच्या मनात नेमकी काय भावना आहे लालबागच्या राजासाठी?
अं, अशी म्हणजे काय आपण बघणार म्हणजे एकदम त्यांचं डेकोरेशन वगैरे कसं असतं, काय करतंय, मेन किती सेलिब्रिटीवाले येतात, पब्लिक किती असतं, हे मेन बघणं गरजेचं असतं. राजा तर आहेच, पण सगळ्याच्या मनात असतोच तो तर. पण हे तर खूपच आपण धन्यच आहेत त्याच्यामध्ये बघणं.
तुम्ही नवसाला पावतो राजा वगैरे, कधी लालबागच्या राजाचा एक नवस वगैरे केलाय का तुम्ही?
नवस तर नाही केलाय अजूनपर्यंत, पण असं ऐकून आहे. हा,
पण तुम्हाला मग काय म्हणजे सगळीकडेच गणपती बाप्पा असतो, मात्र लालबागच्या राजा येण्यासाठी विशेष तुम्ही कुठून आलात पहिलं तर हे सांगा, आणि का आलात?
मी मुंबईमधून मुंबईमधून.
मग कसं वाटतं तुम्ही लालबागच्या राजासाठी खास आलेला आहात या ठिकाणी? ती गर्दी आहे, सगळं आहे, मात्र तरीही लालबागच्या राजाचं दर्शन घ्यावं असं कुठंतरी मनात आहे तुमच्या?
गर्दी तर आहे आणि दर्शन घेणं म्हणजे कारण काही एक आपलं भाग्य म्हणूनच आपण घेतोय ना दर्शन, आणि त्याचं एक नाव गाजतंय आणि हे लालबाग हा म्हणजे प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे हे बघणं गरजेचं आहे. आपण पण कधी ग्रह घरात बसलेल्याच बायका असतो तर आपल्याला माहिती नसतं. ॲक्च्युली ह्या निमित्ताने तरी येतो आपण बघायला, हे मेन महत्त्वाचं आहे. आणि माहिती पडते काय पब्लिक आहे, काय गणपतीचे कसे डेकोरेशन केलेले आहेत, हे मेन महत्त्वाचं असते.
लालबागच्या राजा व्यतिरिक्त आता कुठल्या कुठल्या गणेश बाप्पाचं दर्शन घ्यायचं तुम्हाला?
ते आता जाऊ तेव्हाच ठरवू कसं होणार ते. आता सध्या तरी नाही ठरवून तर नाही आलो.
आणखी एक भाविक आलेला आहात, काय म्हणाल काकू, तुम्ही लालबागच्या दर्शनासाठी आलेला आहात, कसं वाटतंय?
आम्ही आम्ही संभाजीनगरहून पहिल्यांदाच आले मी.
संभाजीनगरवरून आलात तुम्ही?
हो, माझ माझी फार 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 वर्षाची इच्छा होती की मला दर्शन मिळावं म्हणून.
पाऊस? अच्छा, मग तुम्ही दर्शन घेतलं का?
नाही, आता घेतीये.
अच्छा, तुम्ही रांग पाहिली का?
नाही, आणखीन पाहिली नाही.
अच्छा, तुम्ही एवढा लांबून आलेला आहात, काय नेमकं लालबागच्या राजाबद्दल ऐकून होता किंवा तुम्हाला काय श्रद्धा आहे तुमच्या मनात लालबागच्या राजाबद्दल?
संभाजीनगरमध्ये पण लालबागचा राजा प्रतिकृती बसते तिथे. तर बारा वर्षापासून माझी इच्छा होती की मला एकदा याचं दर्शन मिळावं आणि अ, योगायोगाने माझी मुलगी इथे सर्व्हिसला आहे आणि मग म्हणून मी आज आले इथे.
अच्छा, कधी आलात तुम्ही इथे?
आत्ताच पोहोचलो.
म्हणजे संभाजीनगरवरून थेट इकडे आला तुम्ही.
म्हणजे
कसं वाटतंय अखेर तुम्ही एवढा दिवस फक्त ऐकून होता की लालबागचा राजा, लालबागचा राजा, आणि अखेर इथे पोहोचलेला आहात तुम्ही लालबागचा राजा. इथे तुम्ही बघताय की प्र-, मागे जे आहे प्रवेशद्वार आहे या लालबागच्या राजाचं. आता काहीच वेळात कदाचित तुम्हाला दर्शन पण मिळेल. काय भावना आहे?
दर्शन लवकर मिळावं हीच खूप इच्छा आहे माझी आणि मला खूप आनंद होत आहे, शब्दात मी व्यक्त नाही करू शकत आहे आता.
आता सध्या तुम्ही लालबागच्या राजाला आला, आलेला आहात, गेले अनेक दिवस तुम्ही वाट पाहत असाल लालबागच्या राजाची, कसं वाटतंय आता अखेर?
हो, खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि आज खूप प्रसन्न वाटतंय आणि खूपच छान वाटतंय. मला ये- दुपारी दोन वाजता मिळाली.
दुपारी दोन वाजल्यापासून तुम्हाला मिळालं दर्शन?
नाही मिळालं दर्शन, खूप गर्दी होती, पण मी लांबूनच राजाला नम म- पा- पर पर हां, लांबच्या लोकांना आधी आ- आवर्जून त्यांना पहिले प्राधान्य देऊया, मग नंतर आपण तर दहा दिवस आहेत आपल्याला अवकाश, कधी पण येऊन जाऊ शकतो.
भावना पण सुंदर आहे की आधी बाहेरच्यांना येणार त्यांच्यासाठी आपण गर्दी करायची.
हो, तेच.
तर आता तुम्ही सध्या आत ला-, तुम्ही परळमध्येच राहता. लालबाग राजा, लालबागचा राजा अगदी जवळ आहे, तुम एक नवसाचा राजा म्हणून ओळखला जातो, तर नेमकी काय भावना आहे लालबागच्या राजाबद्दल तुम्हाला? कसं वाटतं लालबागच्या राजाबद्दल?
नाही, खूप सगळीकडेच असता, पण एक त्याची एक श्रद्धा आहे म्हणजे माझी त्याच्यावर, तर मला खूपच म्हणजे ते, अ, मनापासून खूप अ, अ, चांगलं वाटतं, पण गर्दी असल्यामुळे मुळे लहान असल्यामुळे मला जाता आलं नाही ॲक्च्युली तिथे.
तर सध्या सर तुम्ही सध्या आलेला आहात लालबागच्या राजाच्या दर्शनाला, कसं वाटतंय, नेमकी काय भावना आहे तुमच्या मनात?
कारण आहे गणपतीचं आज आगमन झालेलं आहे, त्यामुळे सर्वांच्या ठिकाणी आज सर्वांनाच आनंद झालेला आहे आणि सर्वांचे लाडके दैवत आज आलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांना आनंद आहे आम्हाला.
कधी आलात आणि कुठून आलात पहिली गोष्ट?
आम्ही ठाण्यावरून आलो विथ फॅमिली. आता एक अर्धा तासच झाला आहे, दर्शनाला आता जातोय आम्ही आता.
अच्छा, Ganpati बाप्पा तर सगळी सगळीकडेच असतात, मात्र लालबागचा राजा यासाठी विशेष तुमच्या मनात काय भावना आहे?
हे सर्वांचाच लाडका आहे आणि नवसाला पावणार अशी सगळी त्याची ख्याती आहे, त्यामुळे सगळे इकडे दर्शनाला येत असतात आणि वेगळी श्रद्धा आहे लोकांची लालबागच्या राजावरती, त्यामुळे लोकांना आकर्षण आहेच. सगळ्यांकडे गणपती असते, पण अ, गणपतीचं वैशिष्ट्य असतं तसं लालबागच्या राजाचं वैशिष्ट्य आहे.
पण अ, झाला हा लालबागच्या राजाच्या दर्शनाचा, मात्र त्या व्यतिरिक्त इथली गर्दी पाहून इथला, अ, जो देखावा आहे, प्रवेशद्वार विशेषतः इतका सुंदर बनवलेला आहे यावर्षी, तर ते सगळं बघून नेमकं कसं वाटतंय?
दरवर्षीप्रमाणे देखावा खूप आकर्षकच केलेला आहे. लालबागच्या राजाचा देखावा आकर्षकच असतो, लोक तेच बघायला खास करून येतात इकडे. आणि लालबागचे गणपती सर्वच, लालबागचा राजा असू दे किंवा इतर गणपती पण, इकडे देखावे खूप सुंदर असतात. जसं गणेश गल्लीचा आहे, काळा चौकीचा महागणपती आहे, म्हणजे या रोडचे सर्वच गणपती खूप बघण्यासारखे असतात. मूर्त्याही सुद्धा रेखीव असतात, देखावे पण छान असतात, लोकांना ते आवडतं बघायला, त्यामुळे गर्दी असते.
नक्कीच. आता ताई तुम्ही पण आलेला आहात, तुमच्या मनात काय भावना आहे, काय श्रद्धा आहे लालबागच्या राजाला?
ऍक्च्युली मला खूप बघायचं होतं, पण एवढी गर्दी आहे की आता म्हणजे चान्सच नाही, जायला चान्सच नाही आहे.
तुम्हालाही दर्शन घ्यायचं?
दर्शन घ्यायचं होतं <laughs> ते त्यासाठी ठाण्यावरून आलेले, पण आता एवढी गर्दी आहे की लांबूनच आता फक्त देखावा बघूनच चाललोय बाहेर.
आमची भावना श्रद्धा हे आपल्या लहानपणापासून येतोय आणि आ- दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पाचशे किलोमीटर अंतराहून आम्ही जे दरवर्षी येतो त्याप्रमाणे लोणार सरोवर, बुलढाणा जिल्हा. हा.
इतक्या लांबून तुम्ही हा प्रवास गाठलाय, नेमकी काय श्रद्धा आहे तुमच्या मनात? कारण गणपती बाप्पा तर सगळीकडे असतात, मात्र लालबागच्या राजाला येऊन विशेष दर्शन घ्यावं असं का वाटलं तुम्हाला आणि कधीपासून वाटलं?
लहानपणापासूनच येतो मॅडम, पण मनाला जे उत्सुकता वाढते की चला काहीतरी आपल्याला मनाला शांतता भेटते आणि ती शांतता इथं आल्यावर माणसाचं मन जे आहे ते प्रसन्न होतं. त्याप्रमाणे त्यामुळे दरवर्षी आम्ही इथं येतो म्हणजे येतोच. प्रवासाचं काय नाही मॅडम, भक्तीपुढं प्रवास काहीच नाही आहे. हां,
खूप सुंदर सांगितलं तुम्ही. तुम्ही देखील सोबतच आलात, कसं वाटतंय लालबागच्या दर्शनाला आलात आणि तुम्हाला जर आता दर्शन मिळालं तर नेमकी काय भाव?
हो, सोबतच आहे आम्ही. खूप म्हणजे आनंद झाला आहे की खूप वर्षानंतर इच्छा होती की यावं, आता आज दर्शन झालेले आहे आमचे, मित्रामुळे दर्शन झालेलं.
मित्रामुळे दर्शन झालं.
या मित्रामुळं.
आम्हाला बी म्हणजे अ, इथपर्यंत आलो दर्शनाला तर कधी दर्शन झालं, बाहेरूनच दर्शन झाले, पण आज आतमध्ये जाऊन खूप आनंद वाटला, मनासारखं वाटलं ना. आज यावेळेस खूप भारी डेकोरेशन वगैरे, एक एक नंबर, एकदम बढिया.
सुंदर. तुम्ही काय सांगाल काका, कधीपासून आला आहात, कुठून आलेला आहात? ते काय
आम्ही नाशिकवरनं आलेलो आहे, पण आम्ही दहा वर्षापासून कंटिन्यू येतो आहे. पण ह्या वर्षी आतमध्ये नाही जाऊ शकत, कारण ब- माझं ऑपरेशन झालेलं आहे पोटाचं, तर त्याच्यामुळे धक्के खाऊ नये. पण या वर्षीचं डेकोरेशन इतकं चांगलं आहे की बघायची इच्छा झाली, तरी पण आम्ही आलो की काही पण करून बघायचंच आहे, जाऊन यायचं.
तुम्ही तुम्ही आता म्हणालात ऑपरेशन झालंय, नक्कीच डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितली असेल, मात्र तरीही तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि दर्शन घ्या ते.
कोणाचं ते श्रद्धा आहे म्हणून तर आलोय आम्ही. त्याच्या त्याने दहा वर्षात आम्हाला कसं काय केलं ते आम्हालाच माहिती आहे, काय केवढं झालं, त्याच्यामुळे आलोय.
लालबागच्या राजाला कधी नवस वगैरे केलाय का तुम्ही?
हो, केला आहे. तो पूर्ण झालाय म्हणूनच आम्ही दरवर्षी येतो.
पूर्ण झालाय?
यांच्या सांगण्याप्रमाणे यांचं ऑपरेशन झालंय, त्यांच्या त्यां- त्यांच्या आशीर्वादाने आमचं सगळं चांगलं झालंय आतापर्यंत. हा,
मग आता दर्शन घेणारच का तुम्ही? असं काय आहे?
आता खूप म्हणजे खूप ट्राय करतोय, पण आता असं असं न दर्शन न दर्शन करता परत जावं लागतंय, त्याच्यामुळे खूप फील होतंय. मुलगा गेलाय, मुलाला मी मध्ये पाठवलंय माझ्या, आम्ही नाही तर तू तरी जा, यांच्यामुळे मला जाता येत नाहीये.
आणि मुलगी आहे
आणि ही मुलगी
नक्कीच
पहिल्यांदाच आली.
आहे.
दर्शनासाठी आलेला आहात, नाशिकहून आलेला आहात, कसं वाटतं?
खूप छान, पण आता मध्ये जाता येत नाही, त्याचा खूप अफसोस होतोय.
अच्छा, पण एवढी गर्दी आहे, तुम्ही जसं म्हणालात ऑपरेशन झालंय तरी आम्हाला जाता येत नाही, मात्र तरीही कुठली एक ओढ होती तुम्हाला जी इथपर्यंत घेऊन आलेली आहे.
हो मग
तुम्ही आता जसं म्हणालात की देखावा बघायला आलो, गर्दी या ठिकाणी लोक भाविक जे जमलेत, हे सगळं हे सगळं दृश्य पाहून कसं वाटतं?
खूप समाधान वाटतंय, पण हे दुःख पण होतंय का, कारण आमचे दर्शन होत नाहीये.
तर दर्शन नाही होऊ राहिले, मुख दर्शन पण नाही होऊ शकत, एवढं होऊ राहिलं आम्हाला, मुखदर्शन नाही होते तर त्याच्यामुळे.
आम्ही एवढ्या लांबून आलो, मुखदर्शन पण तरी आम्ही मुलांना मध्ये पाठवलंय, म्हटलं तू जा दर्शन.
तरी मुलगा गेलाय आमचा आतमध्ये, तो आणि मी जाऊन येतो, तरी बघू आता जो.
मात्र तुमची ही जी भावना आहे ती मला असं वाटतं नक्कीच गणरायापर्यंत पोहोचली असेल आणि त्यामुळे तुम्हाला अजिबात दुःख करण्याचं काही कारण नाही असं मला स्पष्टपणे वाटतं.
त्यांचे आशीर्वाद आमच्यावर स- स- कायमस्वरूपी राहणार आहे, हीच इच्छा ठेवून मी इथून परत जाणार आहे.
तर आताच आपण पाहिलं की गणेश बाप्पाच्या प्रती किंवा एकंदरीत लालबागच्या राजाच्या प्रती किती निस्सीम भावना लोकांच्या मनात आहे आणि त्याच भावनेने लोक इथे या ठिकाणी आलेले आहेत. काल दुपारपासून लोक इथे आलेले आहेत. काही लोकांना, अनेक लोकांना इथे वेगवेगळ्या त्रासांनी ग्रस्त आहेत, काही आजारांनी ग्रस्त आहेत, तर काही लोक जे आहेत ते या ठिकाणी आहेत अनेक समस्यांमधून जात आहेत, कौटुंबिक समस्यांमधून जातात, पण त्या सगळ्यावर कुठेतरी बाप्पा जो आहे तो त्यांना मार्ग दाखवेल अशी भावना इथे येणाऱ्या भाविकांच्या मनात आहे. आणि त्यासाठीच मुंबईच्या बाहेरून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून देखील भारतभरातून लोक या ठिकाणी जमलेले आहेत. लांबून लांबून लोक आलेले आहेत, काही लोक थेट या ठिकाणी जमलेले आहेत आणि भावना त्यांच्या मनात आहे की या ठिकाणी गणेश बाप्पाचं दर्शन घेता यावं. अनेक लोकांना ते शक्य नाहीये, कारण लोक जे आहेत ते ब-, बऱ्याच, अ, बऱ्याच गोष्टींमधून जात असतात आणि त्यामुळे बऱ्याचदा त्यांना दर्शन घेणं शक्य होत नाही. काही लोक आजारी असतात, काही लोक जे आहे ते वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना दर्शन घेता येत नाही. मात्र या ठिकाणी आपल्याला दर्शन मिळेल ही भावना मात्र प्रत्येक भाविकाच्या मनात असते. कुठेतरी नुक-, नि-, निदान मुखदर्शन देखील होईल का या भावनेने लोक या ठिकाणी जमलेले असतात आणि त्यांची भावना मात्र जगभरातून, भारतातून किंवा जगाच्या कुठल्याही टोकातून लोक या ठिकाणी जमले असले तरी भावना मात्र या सगळ्यांची समान आहे. ती म्हणजे गणपती बाप्पाचं, लालबागच्या राजाचं दर्शन या ठिकाणी घेता यावं आणि त्यासाठी उत्तम उपाययोजना देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी जे आहेत बाप्पा जे आहेत ते प्रत्येक गणेश भक्ताला पावेल अशी आपण अपेक्षा ठेवतो. कॅमेरामॅन संतोष सह मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठी.